बातमी महाराष्ट्रातून. कर्नाटक राज्यातील कन्नड अभिवृद्धी विभागाच्या फंड रकमेवर महाराष्ट्राच्या सीमेवरील संस्था चालकांचा डल्ला. कर्नाटक राज्यातील कन्नड अभिवृद्धी विभागाच्या फंड रकमेवर महाराष्ट्राच्या जत तालुक्याच्या सीमेवरील संस्था चालकांनी कोट्यावधी रुपयाचा डल्ला मारल्याची चर्चा सुरू आहे. महाराष्ट्र राज्यातील सीमा भागातील कन्नड भाषिक प्रांतचा विकास करण्यासाठी कर्नाटक राज्य सरकारने यासाठी कोट्यावधी रुपयाचा फंड ठेवला आहे. या फंड रकमेवर येथील चलाख संस्था चालकांनी टक्केवारी देऊन डल्ला मारत असल्याचे चर्चिले जात आहे. यात अधिकारीच सामील असल्यामुळे कुंपणच शेत खात आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. जत तालुक्यातील अनेक संस्थांनी कन्नड असल्याचे दाखवून हा कन्नड भाषा विकास करण्यासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी आणला आहे. या आणलेल्या निधीतून कोणती कामे करण्यात आली याची चौकशीच होत नसल्याने सर्वसामान्य आणि लहान लहान संस्था आहेत, या संस्थेच्या नावावर कोट्यावधी रुपयाचा निधी या भागात येत आहे. त्यामुळे कर्नाटक राज्य सरकारने असा मनमानी असलेला कर्नाटक अभिवृद्धी फंड वाटू नये अशी मागणी या भागातून होत आहे. कन्नड भाषेचा विकास हा सीमावर्ती भागात झाला पाहिजे आणि त्यासाठी ही रक्कम खर्ची झाली पाहिजे. मात्र अनेक लहान मोठ्या संस्थांनी आणि किरकोळ संस्थांनी देखील यावर डल्ला मारल्याची चर्चा या ठिकाणी पाहायला मिळते आहे. अशीच एक घटना बोरगी येथे घडली आहे आणि या घटनेचा खुलासा लवकरच केला जाईल असं नागरिकांनी सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी काम देखील अशा स्वरूपाचं झालेलं नाही आणि त्या विरोधात तेथील नागरिकांनी आवाज उठवलेला आहे आणि लवकरच याचा खुलासा करू असं तिथल्या नागरिकांनी सांगितलेलं आहे.